पण मिसाईल जर मिसगाईड झालं, पाकिस्तानकडे पाठवायचं मिसाईल जर आमच्याकडे कोण झालं तर आपलाच कार्यक्रम होतो. तसं तरुण पिढी मिसाईल आहे, ही मिसगाईड होऊ नये यासाठी गुणवंताचा सत्कार जोरदार टाळ्या अभिनंदन. कुणा कोणाला वाटतं देश टॉपवर जावा? सगळ्यालाच. कोणाला वाटतं आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी? सगळ्यालाच. कोणाला वाटतं आपला समाज मोठा व्हावा? सगळ्यालाच. मग होत का नाही? आज देश अर्थव्यवस्थेमध्ये चौथ्या नंबरला आहे. मानवी विकासामध्ये एकशे ब्याऐंशी देशामध्ये आमचा देश एकशे बेचाळीस नंबरला आहे. बरोबर आहे तुमचा? एका बाजूला प्रचंड श्रीमंती, दुसऱ्या बाजूला प्रचंड गरिबी आणि भारत आनंदानं नांदतोय, ही जगात मोठं आश्चर्य. तुमच्याकडे अपेक्षा आहे. मग हा देश, समाज, कुटुंब बदलायचा असेल तर काय करावं लागेल? काय नाही, साधी गोष्ट सांगतो. एका जंगलामध्ये दहा माणसं फिरायला गेली. किती माणसं? दहा. घनदाट जंगल, दिवसा अंधार, सूर्याची किरण खाली येत नाहीत आणि ते रस्ता चुकले, जीपीएस चालत नाही आणि ते जीव मुठीत धरून चालताय. चालता चालता एक जणाला एक शंका आली. आम्हाला शंका आणतो येतात फुकटच. एक जणाला एक शंका आली की आपलाच एक माणूस कमी. तो म्हणजे एक माणूस कमी म्हणजे कोण आहे? म्हणजे आधार काही दिसत नाही, म्हणजे कमी व्हावं दिसायला. आणि नाही बरोबर चल नका म्हणले फार पळते वाघ शेण खाते मरते, काय करायचं? काय नाही, म्हणजे आपण माणसं मोजू, दहा वाजे पुढे जाऊ, नऊ असते त्याला शोधू. म्हणजे ओके. त्यांना लाईन माणसं उभा केले आणि ह्यानं मोजलं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. तो म्हणला दहावा माणूस थांबला. दुसरा नाही, तुला मोजत नाही, सरक बाजूला, गणित कसं तुला सरक, विद्यालयात कोचिंग क्लासमध्ये नापास सरक बाजूला, मी मोजतो म्हणजे तो मोज. ह्या त्याला लागलं वगैरे यांना उलट बोललो, one two three four five six seven eight nine. दहा वेळेस दहा माणसांनी दहा माणसं मोजली, प्रत्येक वेळेस नऊ का भरत होती? कारण प्रत्येक जण स्वतःला मोजीत नव्हतो. आपल्या कुटुंबाची, आपल्या समाजाची, आपल्या देशाची प्रगती करायची असेल तर स्वतःला मोजायला सुरुवात करा, शंभर टक्के देशाची प्रगती होईल याची जाणीव करून देण्यासाठी हा गुणवंताचा सत्कार आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, कोणत्याही देशाची सगळ्यात मोठी संपत्ती कोणती? नाही, किती इंजिनियर साहेब सगळे मंडळी बसले, काय करतो सगळी मोठं माणसं नाही. जमीन पाहिजे, समुद्र पाहिजे, रस्ते पाहिजे, खनिज पाहिजे, सोनं पाहिजे, चांदी पाहिजे, उद्योग पाहिजे, रेल्वे पाहिजे. येस, पण सगळ्यात महत्वाचं माणसं पाहिजे. तुम्हाला नाही एक नंबर आहे. अरे आमच्या घराघरात माणसं निर्मितीच्या कारखाने चीनला मागे टाकला, एवढे ग्रेट आहे, नंबर एक नाही. मग आमची प्रगती का होत नाही? नुसती माणसं चालत नाही, प्रशिक्षित माणसं लागतात.
आमच्या देशावर इंग्रजांनी किती वर्ष राज्य केलं बोला ना? दीडशे. पण त्याच्या अगोदर सव्वा दोनशे वर्ष इथं होते. आम्हाला माहिती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदर इंग्रज इथं भारतात आले, आम्हाला एकोणीस सांगितलं. मग देशामध्ये इंग्रज आले, इंग्रजांनी आम्हाला विचारलं की आम्ही भारतात का आलो? आमचे लोक म्हणजे तुमचं नशीब आहे. मग भारतातल्या लोकांनी म्हणजे आम्ही कधी जाऊ? म्हणजे तुमचं नशीब फिरणार शनीचा साडेसातचा खेळा झाला जाता वापस. आणि ते म्हणजे दरिद्र हो, आम्ही साता समुद्र ओलांडून स्वतःच्या कर्तबगारीने इथपर्यंत पोहोचलोय आणि तुम्ही जोपर्यंत आम्हाला हाकलीत नाही तोपर्यंत आम्ही जात नाही. आणि त्यांनी आम्हाला जाणीव करून दिली, त्यांनी आम्हाला एक संघटना स्थापन करून दिली, त्याला राष्ट्रीय काँग्रेस म्हणतो आपण, ॲलन ह्यूम. आणि मग आम्ही म्हणलो भारत माता की जय. आज्ञा तीच इंग्लंड. अरे जगावर जिथं सूर्य मावळत नाही, तुम्ही जगाचा नकाशा कोणी कोणी बघितला? सगळ्यांनी बघितला, पटकन इंग्लंड दाखवायचं सापडतंय का? असं इचकोन इचकोन बघावं लागते मोबाईलवर, तेव्हा इंग्लंड सापडते. इतका बारीक देश जगावर का? तिथली माणसं कर्तबगार होती. कोणत्या इंग्रजांना भारतावर ताबा घेतला का त्याचं नाव सांगू शकतो तुम्ही? माणसाचं नाव नाही, इंग्रजांनी समूहाचं नाव घेतो आम्ही. सगळ्यांनी मिळून सेवा संघाचं काय काम सुरू आहे, सगळे मिळून करताय म्हणून सेवा संघाचं काम सुरू आहे, म्हणून टाळ्या वाजवणार. तुम्ही एक क्रेडिट घेण्याचा प्रश्न. आणि म्हणून या देशातील सर्वात मोठी प्रॉपर्टी माणसं आहे. छत्रपती शिवरायांनी या मावळ्यांना पेटवलं, बाबासाहेब आंबेडकरांनी याच कार्यकर्त्यांना पेटवलं, इतिहास घडला. म्हणून माणसं प्रशिक्षित झाली पाहिजे. जोपर्यंत आमची माणसं प्रशिक्षित होत नाही तोपर्यंत आमची प्रगती होऊ शकत नाही. म्हणून प्रशिक्षित व्हा. आता मी भाषण करतो, कला ही हे ट्रेनिंग आहे, सर्वांचा भाग आहे. विंग कमांडर काय विमान चालत असतील, प्रशिक्षण आहे. मला सांगा, विमान चालवणारा भारी का पेरणारा शेतकरी भारी? बरं म्हणा, विमान चालवणारा त्या आमच्या बापाला शेत विमान चालवणारा पेरणारा म्हणा, बोला ना, पेरता येईल का? त्याला बैलच उभं जायचं म्हणा, एका फाटक्यात पुढे उडून जाईल तो. त्याला विमान चालवता येत नाही, ह्याला पेरता येत नाही. दोघं दोन्ही जागा ग्रेट आहेत, कोणाला हलकं मानायचं नाही. श्रमाची प्रतिष्ठा आम्हाला कळाली पाहिजे मित्रांनो. आणि पालकांना माझी विनंती, या देशामध्ये सगळ्यात मोठी जिम्मेदारी आपल्यावर. आपल्याला जर मुलांना आपण, मला सांगा मुलांना, जन्म तर कोणी मोठा असतो का? विंग कमांडर जन्माला आहे, फटाके फोडा जन्माला, उद्योजक तयार करतोय, मंत्री गोट्या खेळतो गल्लीत. जन्मता कोणी मोठा नसतो. छत्रपती शिवराय सुद्धा जन्मता छत्रपती नव्हते, बाबासाहेब भारतरत्न नव्हते, महात्मा फुले महात्मा नव्हते. ते तुमच्या सारखे जन्मले, आईची नाळ तोडली, पाण्यात टॅ केलं, रांगले, वरताना पडले, मान अपमान सहन करीत माणूस म्हणून ते महामानव झाले. ते आमच्या पोराच्या डोक्यात बसलं तर प्रत्येकाला वाटेल मी सुद्धा काय करतो. पण आमच्या डोक्यात शिवाजी महाराज जन्मताच गिरीट होते, कार्यक्रम संपला.
घडवले जातात. शहाजीराजे तंजावरला, शिवाजी महाराजांचं शिक्षण कर्नाटकमध्ये झालंय. बारा वर्षापर्यंत ते तंजावरला होते, बंगळुरूला सॉरी. मग शिवाजी महाराज इकडे शहाजीराजे पाठवलं. मग शहाजीराजेंनी त्यांना ट्रेनिंग दिलं, माणसं दिली, शिक्षण दिलं, भाषा शिकले, घोडा कसा ओळखायचा, विष कसं ओळखायचं, माणसं कशी ओळखायची, घुसायचं कसं, निसटायचं कसं, तलवारबाजी, दांडपट्टा, राजकारण, तह, टोटल ट्रेनिंग. भगवा झेंडा दिला, मुद्रा दिली, अमात्य दिले, माणसं दिले, किल्ले दिले, जाहीर दिली, आईसोबत पुण्याला पाठवलं. बाप जिवंत बाप. आमचे बाप जरी दिले, पालक मिळाले येत नाहीत. शहरात खेड्यापाड्यात मी रोज फिरतो, मी खेड्यापाड्यातला वागताय. शहरातल्या लोकांना काय, शहाण्या लोकांना मी काय शहाणं करणार? पालक मिळाले येत नाहीत, इतके बिझी ते. अहो संभाजीनगरचा कलेक्टर बाजार टाकून पालक मिळाला जातो आणि पालक मिळाला जात नाही. आले काय चला मस्त कुठं साय घ्यायचे, अरे काय करणार ह्यांना? बाप आहे, पालक मिळाले, पोरगा म्हणतोय मम्मी पालक मिळाले, येस, पप्पा पालक मिळाले, येस. दोघं येस मध्ये दोघं नो आलेच नाही. पोरं खिडकीत बघतो, बापाला का मायला का दोघं दूर. वर्गात विचारतो शिक्षक धनंजय पाटलाला का, हे तुझी माय आली, वा वा, तुझा बाप आला, तुझा भाऊ आला, तुझे दोघं आले, हे बिट्या तुझं कुणीच काढलाय. हे पोर उभा राहतो, चौथी पाचवीवर अपमान होतो, काही बोलत नाही, पण मनात ठेवतो. आणि बाप नावाचा प्राणी जेव्हा आजारी पडतो आणि झोपतो ना खाटीवर, ते पट्ट्या असा कसा फायदा झाला, अरे खालची दवाखान्यात भाटी तरी घेऊन चल ना. पोरग म्हणते पालक मिळाला का, पेटा कार्यक्रम संपला. जे मायबाप लहानपणी लेकराला वेळ देतात तेच मुलं म्हातारपणी मायबापाला वेळ देतात. हे साधं सूत्र समजून घ्या. आणि नुसतं जीव घालणं म्हणजे लक्ष देणं नाही. मी लय लक्ष देतो माझ्या लेकराला, कसा खाऊ घालते, लेकराला खायची अक्कल नसावं. जी माय लेकराला रोज खाऊ घालते, कडे कसं मी सांगतात ते कधीच जेवत. जी माय लेकराकडे दुर्लक्ष करते, होय म्हणते खरे खोटं, ती माय हे भांडण होतं जेवायला. नुसतं जीव घालणं म्हणजे लक्ष देणं नाही. जिजाऊला डोळा लागला तर शिव पडत असताना संस्कार, हत्ती बसा वाटतं, घोड्या बसा वाटतं, वाघाचं वाटतं, पर्वतावर बसा वाटतं, सिंहासन बांधा वाटतं, राज्य करावं वाटतं, मावळे वाटतात, डोहाळं तिथून संस्कार. आम्हाला डोहाळला पाहिजे. आहे असं आहे, अधिकारी वाटते, उद्योजक वाटते, अर्थतज्ञ वाटते, विंग कमांडर वाटते, सामाजिक कार्यकर्ता वाटते, असं डोहाळ लागत नाही आम्हाला. आंबट चिबट का वाटते, माती का वाटती, राख वाटती, झाली माती राख समाजाची. मग ज्या दिवशी घरात शहाजी आणि जिजाऊ आहे त्या दिवशी प्रत्येकाच्या घरात शिवबा आहे. हे मराठा सेवा संघाचं सूत्र घराघरात जाऊ द्या आणि लेकरावर लक्ष द्या, कारण ही आपली प्रॉपर्टी आहे, ही आपली संतती जगाची संपत्ती झाली पाहिजे. हा मराठा सेवा संघाचा मेसेज तुमच्यापर्यंत जावा म्हणून या गुणवंताचं आयोजन केलेलं आहे. आणि अनेक विद्यार्थी जोरदार टाळ्या वाजवा, प्रचंड मार्क घेतले त्यांनी. पंच्याण्णव टक्के पुढे कोण कोणी हातोरी करा पाहिजे मग आणि काही करू व्हेरी गुड, टाळ्या वाजवायचं जोरदार त्या पाच काय काय भेटतो तुझे माझं डोकं काम करीत नाही.
पंच्याण्णव टक्के, नव्वद टक्के, एकशे टक्के शिकले साहेब पोरांना काय पोरांना आपल्याला बारावीला पंच्याण्णव टक्के मार्क होते. पण कसे बारावीचे पन्नास आणि दहावीचे पंचेचाळीस दोन्ही मिळून तरी तो लागले. मला एक प्रश्न पडतो होता, मला एक संशोधन करायचं, अनेक पत्रकार विचारले, महाराष्ट्रात आजपर्यंत दहावी बारावीत आलेले पोरं सध्या काय करतायत हा संशोधनाचा विषय कुठे ते? माझा प्रश्न आहे, मी दहावी बारावीला टॉप आलेले पोरं आज कुठे आहे? माझ्यासारख्या फाटक्या माणसाला तुम्ही ओळखता ना, ते कुठे आहे? नुसतं मार्क घेतल्यानं चालत नाही, एखादी मोठी जागा घेतल्यानं चालत नाही. जे लोक समाजाचं काम करतात त्याची समाज नोंद घेतो. साधं सूत्र ऐकून घ्या. बाहेर कल्याणकर गेले आणि शिवाय गांधी विचारले, बाहेर विचारायचे की सांगा शिवाजी महाराज जयंती कोणी सांगते, बाबा जयंती कोणी सांगायची? ते म्हणायचे भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहे? कोण? राजेंद्र प्रसाद. सांगा जन्मतारीख. पहिले राष्ट्र सांगा जन्मतारीख. पुन्हा म्हणायचे बरं तुम्ही म्हणता आम्ही हरलो, तुम्ही सांगा, मला कुठं माहिती. अरे पहिले राष्ट्रपती आहे पण त्याची जन्मतारीख माहित नाही, कारण त्यांनी समाजासाठी काय केलं याची समाज नोंद घेत असतो. मग टाटा, बिर्ला, अंबानी, अदानीच्या जयंती होत असतात. छत्रपती शिवराय, फुले शाहू, बाबासाहेब, संत तुकाराम, ज्ञानेश्वराच्या जयंत्या पुण्यतिथ्या लोक लक्षात ठेवत असतात. पण मोठं व्हा, जी लोक समाजाकडे वळून पाहतात त्यांची समाज नोंद घेतो. हे साधं सूत्र समजून घ्या. नाही तर बाल्या बालिश माय बाली दहा वयाची खोली याच्यात आठल्या लोकांना कोणी विचारणार आहे? सत्य मला सुद्धा संतती वरणार आणि तो महाराष्ट्रावर मेसेज घेऊन फिरतो. पण माझी विनंती आहे, या पंच्याण्णव सत्त्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क यायला का पडले? सत्यनारायण घातल्यामुळं बरोबर ना? कशामुळं? अभ्यासामुळे. जे सोबत आलेली मुले ज्याला कमी मार्क आहे, साधा मेसेज आहे, जास्त मार्क कुणाला पडतात? जो अभ्यास करतो त्यांना. मग करा अभ्यास. अभ्यास एक अभ्यास, अभ्यास तुम्ही अभ्यास अभ्यास एक अभ्यास करून करून पोरग गेलं ते मला काही बात नसती का? नाही, माझ्या ऐकण्यात आपण जास्त सांगतो. किंवा एखाद्या आमच्या जिजाऊ मंदिरची गोष्टीची विद्यार्थी अभ्यास करता करता पुस्तकातले शब्द उडाले, तोंडावर आपले बेबडे करत जावी. माणूस पुस्तक वाचण्याला मरत नाही, जखमी होत नाही, इथं येऊन बसतंय. हे साधं सूत्र समजून घ्या. आज शेतकऱ्याची पोरगी टॉपची परीक्षा पास तुमच्या समोरचा आदर्श, जिवंत आदर्श आमच्या समोर असले पाहिजे. टॉपवर जाण्याचा प्रयत्न करा. I S व्हा, I P S व्हा, अर्थतज्ञ व्हा, मंत्री व्हा, राष्ट्रपती व्हा, पंतप्रधान व्हा, हजारो क्षेत्र तुमची वाट पाहते. आणि स्पर्धेचे युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये कुणीही कोणाला रोखू शकत नाही. अहो मला वाटतं ज्ञानेश्वर माऊलीने किती वर्ष ज्ञानेश्वर लिहिली? सोळा, पंधरा सोळा काय सोळा वर्ष.
संभाजी राजांनी चौदा वर्ष भगतसिंग मेरा रंग दे बसंती चोला, बावीस तेवीस वय, कन्याकुमारी सॉरी पाकिस्तानच्या जिथं भगतसिंगाला फाशी दिली त्या लाहोरच्या चौकाला भगतसिंगाचं नाव दिलं पाकिस्तानमध्ये. तुकाराम महाराज बेचाळीस वर्ष आयुष्य. ही माणसं लिहिलं, समाजासाठी काम केलं, समाजाचं प्रबोधन केलं, प्रचंड अभ्यास केला. बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा तास अभ्यास केला, अठरा तास. नाही तर माझं भाषण ऐकून करतो उद्या करताना ऍडमिट होताना मला स्वीट पाहिलं एक तास, दीड तास, दोन तास वाढीत चला. घंटेपर्यंत बाबासाहेब अभ्यास केला. थोडक्यात घंटे म्हणा अधिकारी, पण अधिकारी झाला सगळं फुकट आहे. कोण कोण अधिकारी झालं आता? तू काय बिरुदेव काय बिरुदेव काय ना दोन्ही का हा कोण एस टी काय कोण कोणी उभा हा टाळ्या वाजवा जोरदार. हा कसल्या पद वा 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 इकडे असते राहायला इकडे बाजूला बसा. हे बघा, ही हॉस्टेलची मुलगी अधिकारी आहे. तो बिरुदेव डोनी काहीतरी बोलतो मी आता, तो मेंढपाळाचा, हा मेंढपाळाचा पोरगा तो शिव जांभळे काहीतरी क्लास न लावता पहिला फटक्यात आहेस अधिकारी म्हणा मग. पण अधिकारी झाला सगळं कुठं फुकट आहे पोरा पुढे. बंगला फुकट, गाडी फुकट, ऑफिस फुकट, ड्रायव्हर फुकट, लाईट फुकट, पाणी फुकट, चंदना फुकट, स्वतःची बायको लेकरू सोडलं तर टोटल फुकट. तुम्हाला पैसे कमवायचे असेल तर खाजगी कुठल्या तरी कारखान्यात जाऊन नोकरी करा, कंपन्यात बजाज फिजाज. तुम्हाला समाजाचं कार्य करायचं असेल तर प्रशासनात या. ही माणसं जे तुम्हाला एक सांगतो, इथला खासदार, आमदार, मंत्री कोणाच्या हातात काही सही नाही, फक्त कलेक्टर सही करू शकतो. मला विचार विनंती आहे, जास्त मार्क पडले की सायन्स घ्या, असं काही नियम आहे का? पण तुला इंग्रजी वाचता येतं का नाही? तुला सायन्स कळतं का नाही? तर का तर सायन्स येतो भारी असतं कुणी सांगितलं तुला? तुझी सायन्स आवड असेल तर शंभर टक्के घे, ना तर मग टेन्शन, डिप्रेशन. आपली जी आवड आहे, माणसाला आवड असते की सोड करतो माणूस. मला धनंजय पाटलाचा एक फोन आला, गुणवंताचा विद्यार्थी सत्कार आहे, तुम्हाला प्रमुख पाहुणे यायचंय. म्हणलं मी घरची मुलगी दार वारावर लगेच येतो. थकत मी नाही थकू शकत, किती प्रवास करूया थकत नाही. एकेका भाषणाचे पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ हजार घेतो. आता हे फुकट आहे, घरचा कार्यक्रम आहे, जाऊ दे. भक्तच सांगायला मी तुम्हाला कुठे बी पैसे मान सन्मान इथं बसून पेपरला बातम्या, मला टीव्ही बघत असताना मी टीव्हीत कोण दिसतं? जे रोज टीव्ही पुढे बसतात ते कधी टीव्ही दिसत नसतात. जे दरिद्रे रोज टीव्ही पुढे बसतात ते कधी टीव्हीत बसत नसतात. ज्यांना टीव्ही पुढे बसायला वेळ नाही, एखाद्या क्षेत्रात झोपून देतात, तेच लोक टीव्ही दिसतात. म्हणून माझी विनंती आहे, प्रचंड अभ्यास करा, जे आवडतं ते क्षेत्र घ्या आणि मार्क जर कमी पडले टेन्शन व्हावं. एका घरामध्ये सत्त्याण्णव टक्के मार्क, घरात टेन्शन, खर्रा पुढे करून बसतो, सत्त्याण्णव टक्के मार्क. आता आमच्या शेजारी नवीन पडले, सत्त्याण्णव सत्त्याण्णव टक्के मार्क आनंद देत नाही, भयंकर आहे. म्हणून नुसतं मार्काने चालत नाही. एक काळ होता डिग्री घेतली की त्याला डिमांड असायचा, डिग्रीला महत्व नाही, तुम्हाला काय येतं. माझी गाडी गॅरेज लावल्यानंतर मी त्याची डिग्री बघत नाही, माझी गाडी नीट झाली पाहिजे, जो गाडी नीट करतो त्या गाडीला गाडी लावतो. म्हणून माझा मत आहे, तुमच्या गुणवत्तेला महत्व आहे, तुमच्या कलेला महत्व आहे. प्रचंड अभ्यास करा. कमी मार्क पडले तर टेन्शन घेऊ नका. जगामध्ये हजारो क्षेत्र तुमची वाट बघत आहेत. गायक व्हायला मार्क लागत का लागते? बोला ना, असलं तर उत्तम. लता मंगेशकरचा मार्क कोणी कोणी बघितला, काही संबंध नाही. संगीतकार व्हायला अजय अतुल, झिंग झिंग झिंगाट. वक्ता व्हायला मार्क नाही लागत, अभ्यास लागतो. हा विषय सांगायचा मुद्दा, लेखक, चित्रकार, मूर्तिकार, पत्रकार, हजारो क्षेत्र तुमची वाट पाहतात. क्रीडा व्हा, कीर्तनकार व्हा, अनेक विषय आहेत. नापास झाला तर कुणी आत्महत्या करू नका. टाळ्या वाजवून ठराव मंजूर ना आत्महत्या करणे जोरदार टाळ्या वाजवा, काही आत्महत्या. बारा नापास उडी, अमुक उडी, तमुक उडी. अरे नापास इंदिरा गांधी जाते, महात्मा गांधी जाते, न्यूटन नापास जाता, अंबानी नापास जाता, सचिन तेंडुलकर दहावी नापास आहे, पठाण एकदा बारावीला पूजा आहे प्राचार्य नोकरीचा राजीनामा. तिथं भू आहे तरी कुठं सायरा जात एक लाख रुपये खात्यावर. आत्महत्या करायची नाही. पोरीच्या लग्नाचं टेन्शन घेऊ नका माय मावलो. पोरी कमी का पोरं? हा, पोरी कमी. एक हजार पोरा मग आठशे पोरी आहेत. मी रोज गावात खेळायला फिरतो. एक हजार पोरं तुमच्या गावात बिना लग्नाचे असतील तर आठशे पोराचे लग्न होणार, दोनशे पोरं बिना बायकोचे तडफडून मरणार. खेड्या पाड्यात बिना लग्नाचे पोरं बोंबलत फिरायले, लहान्या भावना लग्न केले, मोठे तसेच राहिले. मग पोरीच्या लग्नाचं कुणीही टेन्शन घ्यायचं नाही, पोराच्या लग्नाचं टेन्शन सुरू. आणि कोण्या पोरीवर लाईन हाणी राहण्यात फिरण्यापेक्षा ती ट्युशनला हे तरी तर बाहेर उभा, ती परीक्षेला बाहेर उभा आहे, ती गेली पुढे हे मागं. अरे कोण्या पोरीवर लाईन हाणण्यापेक्षा एवढा मोठा व्हावं की सुंदर पोरीची लाईन लागली पाहिजे आता तुझ्या संग लग्न करायला. हे साधं सूत्र समजून घ्या ना. आमच्यात जे काही न्यूनगंड आहे ते न्यूनगंड आपण जमिनीत गाडी आहे, मी शेतकऱ्याचा आहे, मी गरीब आहे, माझा रंग काळा आहे, मी नकटा आहे, माझी उंची कमी आहे, माझा अमुक धर्म आहे, माझी तमुक जात आहे. हे आपल्या हातात आहे का? मी सहा फूट उंचीचा काळा सावळा शेतकऱ्याच्या घरात माझा जन्म दिला, असं का मी शेत घालतं का मेसेजवर? आणि ते जे आपल्या हातात नाही त्याचा अभिमान असू द्या. मी किती फेर आणि लवणी लावलं, मी गोरा होऊ शकत नाही, मला शंभर टक्के माहिती.
लहानपणी मला कोणी फोटो घेत नव्हतं, काय हो म्हणे फोटो खराब आहे, फोटो खराब होईल आमचा. आता सेल्फी हातात नसतं सगळे. खुद को कर बुलंद इतना तो तकदीर लिखने से पहले अगर कहीं खुदा है तो मतलब भाई बोल तेरी रजा का है, असं स्ट्रॉंग व्हा, कुठेतरी मोठ्या पदावर जा. तुम्ही कसे, तुम्ही सुंदर दिसायला असता, तुमचं अभिनंदन, पण दिसायला देखणं चालायला हेकणं काहीच कामाचं नाही. आमच्या काही काही मावल्या साठ हजाराची साडी, पंचवीस हजाराची पर्स, पन्नास हजाराचं थोबाड रंगून घेतात, चप्पल काहीतरी वीस एक हजाराची, आणि लग्नाचा मध्ये खराब तोंड करून कुणीच येत नाही जवळ. आणि एखादी माय माऊली साधं पावडर लावती, साधी साडी, मस्त हसत सगळ्यांनी बोलत बोलत फिरती, कोण गेलं तुम्ही सांगा. म्हणून कर्तृत्वाना माणसं मोठी झाली पाहिजे एक अपेक्षा व्यक्त करतो. आपला सगळ्यात मोठा दागिना आमचा स्माइली चेहरा. तुम्ही नकटे असा, काळे असा, स्माइली चेहऱ्याची माणसं कोणालाही आवडतात, म्हणून स्माइली चेहरा ठेवण्याचा प्रयत्न करा. भाषेचंही न्यूनगंड ठेवू नका. मी खेड्यातला पोरगा आहे, भवर तुहर पाहून कचाकच बोलतो. मी दुबईला व्याख्यान गेलो, कचाकच असंच बोललो. एकदा कॉलेजला आमचा इंटरव्ह्यू असं एकत्र गॅदरिंग होती, सगळ्या महाराष्ट्र पोरं आलते आणि आम्ही वेगळ्या वेगळ्या करू गेलो. मी खेड्यातला आणि माझा नंबर नेमका पुण्या मुंबईच्या मुलीचा आला. भल्या स्मार्ट मुली, भल्या फॅशनेबल मुली, भलं मेकअप केल्या, भसा भसा वाचायला लागला आणि त्यात मी जाऊन बसलो. मला आता आपण काय बोलायचं नाही रे बाबा. त्यामुळे असे झाले तसे झाले, मिस्टर सोळुंके बोला. अरे मला आता बोलायचं नाही. विषय विषय निघत गेले, शेतीचा विषय निघाला आणि शेतीचा विषय निघाला, मी कसा बोललो, जसा बोललोय पुण्याची सुंदर मुलगी मुली, अय्या काय छान बोलतो. त्या दिवशी जशी बोलायला सुरुवात केलं तर आठ हजार व्याख्यान करून तुमच्या पुढे उभा आहे. एक पोरगी म्हणजे तुला बोलता येतो, एक पोरगी म्हणजे तुला बोलता येतो. चमत्कार झाला, कारण पोरगी कधी बोललीच नव्हती मला, बोलली तर बोलली माझं होतं. कौतुक काय करू शकतं, कौतुक काय करू शकतं, हातीचं बळ देतं. म्हणून आपल्या जवळच्या माणसाला सकारात्मक बोला. मराठा सेवा संघामुळे आम्हाला महिलांचा मान सन्मान करण्याची प्रवृत्ती आमच्यात निर्माण झाली. आता शंभर टक्के पर्यंत अजून पोहोचलो नाही, तर नाही पोहोचलो. पण घरामध्ये आईचा, बायकोचा, बहिणीचा, मुलीचा मान ठेवावा लागतो हे आम्हाला सेवा संघामुळे कळतं. कारण आम्ही जिजाऊ असतो, जिजाऊला कुणीच ओळखीत नव्हतो. एकाच वाक्यात शिवाजी महाराज आईचं नाव काय, जिजाऊ, कार्यक्रम थांबला. जिजाऊचं माहेर कुठे, त्यांनी काय केलं, हे सगळं सेवा संघामुळे उकरलं गेलं. आज गावागावामध्ये महिलांचा मान सन्मान सुरू आहे. ज्यांच्या घरामध्ये शिवाजी महाराज, फुलेश्वर बाबासाहेब महाराजांचे फोटो आहेत, त्यांच्या घरात महिलांचा मान ठेवलाच पाहिजे, नसेल तर फोटो लावू नका. शिवाजी महाराज हायकोर्ट, राष्ट्रमाता जिजाऊ सुप्रीम कोर्ट, एवढा पावर आपल्या आईला जिजाऊ देते. दिल्ली राणी दिनवाणी, दिल्लीशाचं गेलं पाणी, महाराणी ताराणी रामराणी भद्रकाली कोपली. शिवाजी महाराज सून औरंगजेबाला कोण मराठ्याचं राज्यवासी भरात असल्या छान पसरला औरंगजेबाला सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात राहिला, नियरा पण मराठ्याचं राज्य बुडू शकलं नाही. ताराराणी माहिती पाहिजे. अहिल्या होळकराची चौदा माणसं घरात सलग नेली. सासरा मेला, नवरा मेला, पोरी मेले, जावई मेले, सती गेले, पांढऱ्या कपड्याला पांढऱ्या घोंगडी बसून पुरती स्वच्छ राज्य कारभार करू शकते महिला. एवढ्या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं, एकदा जोरदार टाळ्या अभिनंदन करा. शेवटी एकच विनंती करतो की माझ आम्हाला.